ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एक फूट, एक फूट. पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदेचा, पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदे जनता पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
सोलापूरची ताई लेक ही आहे मोठी फेक. सोलापूरची ताई लेक ही आहे मोठी ताई लेक ही आहे मोठी फेक. भारतीय जनता पक्षाचा,
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
दुर्दैवानं सोलापूरच्या खासदार झालेल्या प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती, शेतकऱ्यांचं अतीव नुकसान झालं होतं, त्या दुःखात सहभागी होण्याऐवजी आदरणीय खासदार ताईंनी हे अतिवृष्टी सरकार निर्मित आहे असं बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आवाहन केलं की त्यांच्या मानसिकतेवर झालेला परिणाम आणि त्यांना एक फूल गेट वेल सून हे त्यांच्यासाठीच फार पूरक आहे. आदरणीय ताईसाहेब, आपण सोलापूर जिल्ह्याच्या खासदार आहात. आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असताना आपण आपल्या पक्षांना आपल्याला जी जबाबदारी दिली आहे, बिहारमध्ये जाऊन आपण निवडणुकीची मजा घेतात आणि सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सजा भोगतोय. तर आदरणीय ताईसाहेब, आपल्या मानसिकतेत थोडासा बदल करा. आपण देशाचं गृहमंत्रीपद भोगलेले आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या कन्या आहात. त्यांच्या प्रतिमेला खासदार या पदाला शोभल अशा पद्धतीचं वर्तन वागणूक आपली असावी अशी आमची माफक अपेक्षा होती. पण ताईसाहेब, आपल्या मानसिकतेत काही बदल दिसत नाही. आपण खासदार झाल्यापासून बेताल वक्तव्य करणे आणि कायम मीडियासमोर चमकोवी करणे या पलीकडे आपलं काम दिसत नाही. आदरणीय ताईसाहेब, आपल्याला एका बौद्धिक क्लासची गरज आहे आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आमची ठाणे जिल्ह्यात आहे. आपण त्या ठिकाणून त्या ठिकाणी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना प्रशिक्षण दिलं जातं, त्यांच्या बौद्धिकमध्ये चांगली सुधारणा होईल याकडे याकडे लक्ष दिलं जातं. तर आपण ताईसाहेब एखादा क्लास बौद्धिकचा त्या रामभाऊ म्हाळगीमध्ये जॉईन करावा अशी आपल्याला विनंती आहे.
कित्येक महिन्यापासून ताई बेताल वक्तव्य करीत आहेत. ऑपरेशन सिंदूर सारख्या गंभीर घटनेला ज्या याला त्यांनी म्हणलेला आहे हा एक तमाशा आहे, सैन्याचा तमाशा आहे. ताई या दुर्दैवानं सोलापूरचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या अशा वक्तव्याने आमच्या सोलापूरकरांची मान खाली जात आहे. मोदींच्या जन्मदिवसाला काळा दिवस म्हणतात, सूर्यासारखे नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्यावर ताई थुंकत आहे आणि ते थुंकी आमच्या सोलापूरकरावर पडत आहे. मी आता कुठे खासदार की आपला खासदार प्रणितीताई शिंदे आहे हे सांगताना मला लाज वाटत आहे. आम्ही कुठे बाहेर जातो, दुसऱ्या जिल्ह्यात जातो, तेव्हा तुम्ही सोलापूरचे का असं विचारल्यावर हो, अरे हे तर ते प्रणिती शिंदेच्या कॉन्स्टिट्युएन्सीमधले आहेत, असं आम्हाला शर्मेने मान खाली घालावं लागतंय. यासाठी ताईने खासदार आहे, आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व संसदेत करत आहे, त्याचं त्यांनी गरिमा बाळगावं, याचं त्यांनी भान ठेवावं.
आणि जर त्यांची मानसिकता जर बिघडली असेल तर त्यांना मानसोपचार तज्ज्ञाकडे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही सोलापूरकर, आमच्या खर्चाने त्यांना त्यांचा मानसोपचार आम्ही करू ही आम्ही ग्वाही देतो. आणि ताई गेटवेल सून, सोलापूरची लेक ही आहे मोठी फेक, हे सत्य होत आहे. धन्यवाद.
फडणवीस येऊन एवढे वर्ष ते शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, एक विमानतळ आणू शकले नाही. बोरामणी उगं विषय लांबलचक खेचून ते अर्ध्यावर सोडून गेले. आता देवेंद्र फडणवीसांनी येऊन गोवा तर झालंच झालं, मुंबईचं पण उद्घाटन केलं आणि येणाऱ्या काळात तिरुपती असू दे, बेंगलोर असू दे, हैदराबाद असू दे, याची विमानसेवा चालू करणार आहे. यां-, यां-, त्यामुळे त्यांचं द्वेष कुठेतरी इथं दिसत आहे, कारण ते, ते करू शकले नाही, पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आहे. मग त्याला एक अपोज म्हणून काय तर करायला पाहिजे, प्रतिकात्मक म्हणून त्यांनी केलेलं आहे. त्याकडे जनते लक्ष देणार नाही, कारण देवेंद्र फडणवीस जे काम केले ते सोलापूर जनतेसाठी केलेलं आहे.
सोलापुरात पूरग्रस्त परिस्थिती असताना आमच्या सोलापूरच्या निष्क्रिय खासदार बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये होतात. इथं शेतकरी रडत होता, शेतकरीच्या बांधावर ताईनं जाणं अपेक्षित होतं, परंतु त्या बिहारमध्ये त्या त्यांच्या पक्षाच्या प्रचारामध्ये व्यस्त होता आणि सोलापुरात आल्यानंतर शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम प्रणिती शिंदेंनी केलं. काल आम्हाला देवेंद्रजींनी आवाहन केलं, आमच्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, की तुम्ही या ठिकाणी त्यांना फूल द्या आणि गेटवेल सून म्हणा. आज आम्ही त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ताई आज सोलापुरात नाही आहेत. त्यामुळं आम्ही आज प्रतिकात्मक त्यांचा फोटो लावलाय, त्यांना गुलाबाचं फूल देऊन ताई गेटवेल सून आणि आमची सोलापूरकरांची चूक झाली आहे, पुढच्या वेळेस घरी बसा, इतकं आव्हान आम्ही करतोय.